नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आठवड्यातला पहिला दिवस, म्हणजे सॉरी दुसरा दिवस, फेब्रुवारी महिन्यातला आठवड्यातला दुसरा दिवस. तर कापूस बाजारभावामध्ये बरेचसे बदल आपल्याला पाहायला मिळाले. कापूस बाजारभावामध्ये अजूनही शेतकऱ्यांच्या मनात खूप मोठा संभ्रम आहे आणि तोच आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासोबत आपण पाहणार आहोत की आज मार्केट कशा पद्धतीनं राहणार आहे किंवा मार्केटची आजची पोझिशन काय आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापसाची अपडेट एकदम ॲक्युरेट घ्यायची असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण पाहिले की साधारणतः पंधरा दिवसपासून मार्केट जे आहे हे अतिशय खाली येत आहे आणि हे मार्केट खाली आल्यामुळं कापसाला बाजारभाव राहिले नाहीयेत. पण आजचा दिवस आणि कालचा दिवस हे मात्र आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण या दिवशी आपल्याला बाजारभावामध्ये बदल पाहायला मिळाला आहे. तो आता बदल किती मिळाला आहे हे देखील आपण पाहणार तर आहोत, परंतु आणखी किती बदल आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायला मिळू शकतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कालचं जे मार्केट झालं तर या मार्केटमध्ये दोनशे रुपयांची वाढ झाली होती. बावन्न हजार पाचशे रुपयावर मार्केट थांबलं होतं. तर मार्केटमध्ये आजही तीच तेजी आहे, बावन्न हजार पाचशे रुपयांवर मार्केट आहे. लोकल मार्केटमध्ये म्हणजे स्थानिक मार्केटमध्ये सहा हजार पाचशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळेल. त्यासोबत अकोट बाजार समितीमध्ये आपल्याला सात हजार पर्यंत दर पाहायला मिळणार आहे. आणि हीच परिस्थिती इतर राज्यांमध्ये सुद्धा आहे, ज्या ठिकाणी काही ठिकाणी मार्केट स्टेबल आहे तर काही ठिकाणी दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. आता कोणत्या ठिकाणी दोनशे रुपयांची वाढ झाली आहे तर मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, पंजाब आणि हरियाणा या सहा राज्यांमध्ये दोनशे दोनशे रुपयांनी मार्केट वाढले. तर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये मार्केट आहे तसंच आहे, कारण स्टेबल आहे मार्केटमध्ये. जसं की महाराष्ट्रामध्ये, एम पीमध्ये, राजस्थानमध्ये, गुजरात, पंजाब, हरियाणा या राज्यांमध्ये मागच्या चार दिवसापासून मार्केट उतरतंय, परंतु कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या तीन राज्यांमध्ये मार्केट उतरलं नव्हतं, त्यामुळे ते मार्केट आहे तसंच आहे. आता आजच्या दिवशी कालचा जर विचार केला तर एक फेब्रुवारी म्हणजे आठवड्याचा शेवटचा दिवस, तर आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आपल्याला मार्केटमध्ये अचानक दोनशे रुपयांची तेजी पाहायला मिळाली आणि हा संकेत आहे की मार्केट आता इथून पुढे तेजीमध्ये जाणार आहे. आता तेजीमध्ये किती जाऊ शकतं तर आता येणारा जो आठवडा असेल सोमवार ते शनिवार, तर हा या दिवसामध्ये आपल्याला बाजारभाव जे आहे तर सर्वसाधारणतः आपण एक कॅल्क्युलेशन जर केलं तर साधारणतः आठवड्यातले पाच दिवस मार्केट चालू असतं. या पाच दिवसामध्ये एक दिवस आपण जर सोडला तर साधारणतः चार दिवस, आणि प्रत्येक दिवशी दोनशे दोनशे रुपये जरी मार्केट वाढलं तरी साधारणतः आठशे रुपयापर्यंत वाढ होऊ शकते. म्हणजे बावन्न हजार पाचशे जे आहे तर हे सर्वसाधारण त्रेपन्न हजार दोनशे रुपये हे मार्केट एवढं जाऊ शकतं. त्रेपन्न हजार दोनशे रुपयापासून परत मार्केट जायला किती पाहिजे तर साधारणतः त्रेपन्न हजार दोनशे पासून पुन्हा आठशे रुपये वाढणं गरजेचं आहे. त्यावेळेस मार्केट कुठं चोपन्न हजाराचा पल्ला जो आहे हा गाठणार आहे. आणि ज्यावेळेस मार्केट चोपन्न हजाराचा गठ्ठा टप्पा गाठवेल त्यावेळेस मात्र आपल्याला आठ हजारचा टप्पा गाठलेला पाहायला मिळेल. आता हे कसं, तर साधारणतः बावन्न हजार पाचशेचं जे मार्केट आहे हे ज्यावेळेस त्रेपन्न हजार दोनशे होणार आहे म्हणजे आठशे रुपयांची वाढ होणार आहे, त्यावेळेस हे मार्केट जे आहे तर अकोला बाजार समितीमध्ये म्हणजे अकोट बाजार समितीमध्ये सर्वसाधारणतः सात हजार सातशे, सात हजार आठशे, सात हजार नऊशे एवढा दर होऊ शकतो. सर्वसाधारणतः सात हजार सातशे ते सात हजार आठशे. पण इथं आपल्याला लोकल बाजार की भाव किती पाहायला मिळतील, जर इकडं आठशे रुपये जर वाढले तर साधारणतः चारशे पाचशे चारशे रुपये सर्वसाधारणतः वाढू शकतात. म्हणजे याच्यामध्ये किती होणार आहे, सहा हजार नऊशे किंवा सहा हजार आठशे हा दर राहील, याच्यापेक्षा जास्त राहणार नाही. मग हे मार्केट त्रेपन्न हजार दोनशे पेक्षा वाढणं गरजेचं आहे आणि हेच आपल्याला या आठवड्यामध्ये पाहायचं आहे. तर येणारा जो आठवडा असेल या आठवड्यामध्ये आपण पकडून चालू की साधारणतः आठशे रुपयाची वाढ होणार आहे. म्हणजे सर्वसाधारण जो आज सहा हजार पाचशे रुपयाचा दर आपल्याला पाहायला मिळतोय हा जाऊ शकतो सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशे स्थानिक मार्केटमध्ये आणि सात हजार सातशे ते सात हजार आठशे हा दर आपल्याला पाहायला मिळेल अकोट बाजार समितीमध्ये. म्हणजे हा एकूण एक आठवड्याचा अंदाज आहे, परंतु याच्यामध्ये जर वाढ होण्यासारखं वाटत असेल तर तुम्हाला रोज अपडेट व्हिडिओ सकाळी साडेसात वाजता आपल्या चॅनलवर लाईव्ह येतो, त्यामुळे तुम्ही रोज सकाळी साडेसात वाजता आपल्या चॅनलवर हा लाईव्ह व्हिडिओ कापसाचा बाजारभावाचा जो व्हिडिओ आहे हा नक्की पहा, याने तुम्हाला नक्की रोज अपडेट मिळत जाईल. आणि विशेष म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला हे अपडेट मिळून जाईल की आजचं मार्केट काय असणार आहे, यामुळे तुम्हाला विक्री करायची की नाही करायची याचा अंदाज घेता येईल. मित्रांनो, अशाच बाजारभावाच्या अंदाजासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.